नमस्कार. जवळजवळ प्रत्येक न्यूज चॅनलवाल्यांनी आपलं आपापलं सोशल मीडिया पेज बनवलेलं आहे आणि तिथं त्यांना लाईक्स आणि व्ह्यूजसाठी धडपड तिथं पण चालू असते. म्हणून मग हेडलाईन्सच अशी बनवायची की बातमीच्या धचा मा होऊन जाईल. कसं? तर ही बातमी, लाडक्या बहिणी रुसल्या, तब्बल इतक्या महिलांनी सरकारला 9,000 रुपये परत केले. आता ही बातमी वाचल्यावरती काय वाटतं? तर आपण त्याच्यावरती लोकांच्या प्रतिक्रिया बघून पण कळेल की आता मतं पण परत मागा वगैरे. पण जर का तुम्ही ती बातमीच्या लिंकमध्ये गेलात, परत हेडलाईन की लाडक्या बहिणी रुसल्या बिसल्या. आता त्याच्या पुढचे जेव्हा मी खाली जाऊन त्या रीड मोरवरती क्लिक करेन तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ॲक्च्युअल बातमी काय. तर ॲक्च्युअल बातमी याच्यामध्ये अशी आहे की जेव्हा लाडकी बहीण योजना लॉन्च झाली तेव्हा कुणालाही लाडकी बहिणीचे बेनिफिट्स मिळत होते. आता सरकारनं ठरवलं की जे निकष आहेत त्या निकषांवर आधारित लोकांनाच मिळेल. तर आपण निकषात बसणार नाही हे लक्षात आल्यामुळं लोक या 4,000 महिलांनी 9,000पेक्षा जास्त रुपये परत दिले. तर त्याची बातमी अशी केली गेली की सरकारवरती लोक नाराज आहेत आणि म्हणून त्यांनी <laughs> लाडकी बहीण योजना नाकारली. कुठं नेऊन ठेवले रे पत्रकारिता तुम्ही?